नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
घरोघरी जाऊन प्रचार करत आहे, तर महिलांचा प्रचंड प्रतिसाद बापू अण्णा भेगडे यांना आहेत. त्यांच्यासाठी एक सुशिक्षित उमेदवार हवा आणि ते म्हणजे आपले बापू अण्णा भेगडे आहेत. आणि खूप म-, मोठ्या प्रमाणात त्यांना आम्ही वडगावमधून प्रचंड बहुमताने विजयी करणार असा आम्ही सर्व महिलांनी निश्चयच केलेला आहे.
नगरसेविका पूजा विशाल वहिले. गेले कित्येक दिवस झाला आम्ही प्रचार करतोय आणि आम्हाला असं लक्षात आलं की महिला कुठल्याही त्यांच्या भूलथापांना बळी पडणार नाहीयेत. एकंदरीत आम्हाला आम्ही महिलांना भेटतोय, महिलांशी बोलतोय, अशा थोड्याफारच महिला आहेत की त्यांच्या भूलथापांना बळी पडलेल्या आहेत, पण त्याच्या डबल महिला आहेत की त्यांच्या कुठल्याही भूलथापांना बळी पडणार नाहीये. त्यामुळे त्यांचा गैरसमज आहे की महिला सगळ्या आमच्याकडे आहेत आणि जेंट्स त्यांच्याकडे, हा त्यांचा खूप मोठा गैरसमज आहे. आम्ही घरोघरी जातोय, महिलांशी बोलतोय, त्यामुळे आमच्या लक्षात आलंय की महिला कुठपर्यंत आलेल्या आहेत. आणि आपण आपण पाहतोय की सर्व तरुण वर्ग आज बापू अण्णांच्या मागे आहे, कारण की बापू अण्णांचं विजन आहे की तरुण वर्गाला रोजगार उपलब्ध करून द्यायचा आहे, तरुण मुलींना रोजगार उपलब्ध करून द्यायचा आहे. त्यामुळे येत्या वीस तारखेला सर्वजण आमच्या तर लक्षात आलं आहे की बापू मामांना खूप मत खूप मोठ्या प्रमाणात मताधिक्य करून विजयी करणार आहे.
मी सो अर्चना संतोष माळसकर, वडगाव नगर पंचायतची प्रथम उपनगराध्यक्षा, नगरसेविका, विरोधी पक्षनेता म्हणून मी वडगाव शहरामध्ये जेव्हा काम केलं तेव्हा पाच वर्षामध्ये राजकारणामध्ये खूप वेगळ्या प्रकारचे अनुभव आले. आणि जेव्हा सर्व पक्षीय उमेदवार बापू अण्णा भेगडे हे आमच्या पक्षाच्या वतीने किंवा आम्हाला समोर दिसले तेव्हा ते एक असं व्यक्तिमत्व आहे की जरी राष्ट्रवादी पक्षाचा असेल किंवा काय, पण व्यक्तिमत्व म्हणून आज पालक जबाबदारी व्यक्तिमत्व म्हणून मावळाकडून त्यांच्याकडे आज पाहण्याचा सगळ्यांचा दृष्टिकोन झालेला आहे. ते व्यक्तिमत्व असं आहे की समाजाला योग्य दिशा दिशा देऊन सर्व समाजाला, सर्व सर्व घटक पक्षांना, सर्वांना, म त्याच्यामध्ये स्त्री असो, पुरुष असो, तरुण वर्ग असो, मुली असो, सगळ्यांना सोबत घेऊन चालणारं व्यक्तिमत्व आहे. आणि त्या व्यक्तिमत्वाचं एक असं एक विशेष आहे की त्या व्यक्तिमत्वाशी जेव्हा माझा संपर्क आला तेव्हा त्यांच्याकडनं विचार, जी विचारधारा आहे ती खूप त्यांची प-, एकदम वेगळ्या पद्धतीने की जे आजपर्यंत गेल्या पाच वर्षामध्ये कुठेही दिसायला म-, ब-, भेटली नाहीये. कारण त्यांचं असं मत आहे की माणसाने पैशाचा वापर करून सगळं जिंकता येतं, पण त्यांची विचारधारा असं आहे की ज्या माणसाजवळ स्किल आहे त्या माणसाने त्या स्किलचा वापर करून निश्चित कोणतंही क्षेत्र असो त्याच्यामध्ये काम करण्यासाठी तो परिपक्व असतो आणि कोणतंही क्षेत्र असो स्वतःशी प्रामाणिकपणे राहून काम करावं. आणि दुसरं एक असं की आज ते जे काम करतात ते पंचवीस वर्ष ते पण राजकारणात आहे, समाजसेवेमध्ये आहे, पण कोणत्या गोष्टीचा गवगवा न करता किंवा कोणत्याही जाहिरात प्र-, प्रदर्शन न करता त्यांनी आज इथं उतरलेले आहे. आणि आम्ही सर्वजण पूजाताई असतील, दीपालीताई असतील, सगळ्या आम्ही जे वडगावमधल्या ज्या प्रॉपर नगरसेवक आहेत सगळेजण आम्ही आज सर्व पक्ष एकजुटीने काम करत असताना आम्हाला पण असा महिलांचा असा उत्स्फूर्त प्रतिसाद येतोय. कुठंतरी फक्त वातावरण असं फिरवायचं की महिला आमच्या सोबत आहे, सगळे आमच्या सोबत आहे, पण प्रत्यक्ष जेव्हा गाठी भेटी घेऊ आम्ही तेव्हा महिलांच्या मनातलं काय आहे ते आम्हाला कळतंय. आणि निश्चितच बापू अण्णांना मी तरी सांगते की सर्व मावळ तालुक्यातून परिवर्तन हे अटळ आहे, कारण की परिवर्तनाची गरज आहे. कारण की आता मावळ तालुका हा अशा टप्प्यावर येऊन थांबलेला आहे की जर इथं बापू अण्णांना सर्वांनी विजयी तर होणारच आहे, पण जेव्हा बापू अण्णांच्या हातात मावळ तालुक्याचं नेतृत्व जाईल तेव्हा नक्कीच शंभर टक्के मावळ तालुक्याला एक वेगळी दिशा मिळेल. आणि आमच्यासारख्या सर्व सुशिक्षित तरुण असतील, तरुणी असतील आणि आम्ही जे आहेत त्यांना पण एक चांगली दिशा देण्याचं काम नक्कीच बापू अण्णा करतात.
घरोघरी प्रचार करत असताना तुम्ही महिला आणि तरुणींना कशा प्रकारे साथ घालता?
महिला आणि तरुणींना आम्ही आता जेव्हा प्रचाराची आमची रणधुमाळी चालू आहे वडगावमध्ये, तर महिलांकडे जेव्हा आम्ही विचारपूस करतोय तर थोड्याच अशा की असे लोक आहेत की त्यांच्या काही प्रलोभनाला बळी बळी पडतात ते, पण सुशिक्षित आहेत ना त्यांना कळतंय सुशिक्षित उमेदवार कोण आहे, विचार काय आहे. कारण आजपर्यंत बापू अण्णांचं जे काही न्यूजच्या माध्यमातून जे त्यांचे व्हिजन येतात ते व्हिजनवरती लोक चांगले बोलतात ते की ह्या व्यक्तीने आजपर्यंत यू पी एस सी असो, एम पी एस सी असो, स्पर्धा परीक्षा असो किंवा रोजगार निर्मिती असो, बचत गटांना जे काही करायचे असे मुद्दे आजपर्यंत पाच वर्षात कधी कानावर ऐकलेच नाही कोणी. त्याच्यामुळे आता जी ही विचारधारा आहे बापू अण्णांची ती एक वेगळ्या शैक्षणिक दृष्टीने, सामाजिक दृष्टीने, परत सगळ्यांचा सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने महिला बोलतात ते आम्हाला की जरी त्या ओपनली हे करत नसतील तरी त्या सांगतात की आम्हाला सुशिक्षित नेतृत्व पाहिजे नाही आणि शंभर टक्के आम्ही बापू अण्णांच्या सोबत आहोत.
मी वैशाली श्याम ढोरे. बापू अण्णांबद्दल सांगण्यापेक्षा आता आम्ही आम्ही प्रत्यक्ष म्हणजे कृतीतनं ते दाखवतोय सगळ्यांना, महिला असो पुरुष असो. विरोध विरोधकांकडे विरोधकांकडून अगदी म्हणजे लाजीरवाण्या टीका होतात ते की महिला पुरुषां तिकडे पुरुष इकडे महिला. खरं तर हे वाक्य त्यांचं अत्यंत चुकीचं आहे. महिला त्यांच्या मागे पळायला महिला काही एवढ्या वेड्या नाही आहेत, विचार करूनच त्या तसं वागतात ते. तर त्यांनी जी महिलांची दिशाभूल केली आहे, म्हणजे साडी देऊ किंवा ट्रिपला नेऊ, त्यांचे बर्थडे सेलिब्रेट करू, काहीही त्यांच्यासाठी आम्ही आहोत किंवा हा कोर्स घे तो कोर्स घे. पण कसं होतं, ज्या वेळेला बाहेर माणूस पडतो त्यावेळेला एक परिस्थिती फार वेगळी असती, औद्योगिक परिस्थिती, सामाजिक असो राजकीय असो, आणि महिलांना त्या बाबतीमध्ये काहीही माहिती नसती. मग आता आम्ही जो प्रचार करतोय या प्रचाराच्या माध्यमातून हेच महिलांना सांगतोय की बाहेर जर आपण पडलो तर नेमकं आपल्याला गरज कशाची आता, मग ते नोकरी असो उद्योगधंदा असो. आणि हे नोकरी उद्योगधंदा शिक्षण खेळ ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या पूर्ण करण्यासाठी फक्त एकदा दिलेली साडी किंवा एकदा कुठेतरी फिरवून आणलं म्हणून आपल्या सगळ्या महिलांच्या सगळ्या इच्छा पूर्ण झाल्या असं नाही होते. मग हा विचार त्यांनी न करता, म्हणजे त्यांचं त्यांनी काही का विचार करेना, पण आम्हाला हा सखोल विचार करून आम्ही बापूसाहेबांच्या बरोबर त्यांच्या बरोबर त्यांच्या मागे राहून गावोगावी म्हणून हा प्रचार करतोय की बाबा आपल्याला नेमकी गरज कशाची आहे, महिलांना असो मुलींना असो. आज बापूसाहेब भेगडेंनी त्यांचे जे जे योजना मांडल्यात त्याच्यातून त्यांनी महिलांचं मुलींचं पालकत्व स्वीकारलंय.
M P S C, U P S C आपण ते परीक्षांचं बघतोच आहे. आपल्याला जास्तीत जास्त मुलं तयार करायची आहेत, मुलं घडवायची आहेत. फक्त मोठे मोठे कॉन्ट्रॅक्ट घ्यायचे आणि त्याच्यासाठी मुलांना कामाला लावायचं, आमिष दाखवायचं किंवा महिलांसाठी आम्ही हा कोर्स तो कोर्स, किती दिवस महिलांना कपडे शिवायला लावणार किंवा बाकीचं काय, त्याच्यापेक्षा मोठे विचार केले पाहिजेत ना आपण. मग तो विचार करण्यासाठी आपल्याला कशाची गरज आहे? त्या गरजेसाठी आपल्याला जो माणूस योग्य आहे की तो तिथं गेल्यावर प्रत्येकाचा विचार होईल. म्हणजे सुशिक्षित असो, अशिक्षित असो, मुलगा मुलगी, कमी वयाचा मोठ्या वयाचा, अगदी अठरा वर्षापासून अगदी झालेल्या बाळापासून तर शेवटपर्यंत प्रत्येक माणसाला ज्या ज्या गोष्टीची गरज आहे त्या गोष्टी ज्या लोकांकडून किंवा ज्या माणसाकडून आमच्या पूर्ण होतील त्या माणसाच्या पाठीमागे आम्ही आज खंबीरपणे उभे आहोत. मग त्याच्यासाठी आम्हाला एक ठीक आहे, आम्ही अपक्ष म्हणून आता त्यांच्याबरोबर उभे, पण कधी कधी काय होतं, राजकीय लोकांच्या वेगळ्या वेगळ्या योजना असतात, तर त्या योजना आम्हाला समजा नाही पटल्या तर आम्ही फक्त आमचा थोडासा मार्ग बदललाय. याचा अर्थ असा नाही की आम्ही पक्ष सोडून त्यांच्या विचारांमधून बाजूला झालोय. विचार आमचा तोच असणार आहे, फक्त थोडासा मार्ग बदललाय. मार्ग बदलला म्हणून आम्ही बाया, आमच्या मागे बाया आहेत आणि त्यांच्या मागे पुरुष आहे असं घाणेरडं लांछनात्मक बोलणं खरं तर अत्यंत चुकीचं आहे आणि आम्ही सगळ्या महिला त्याचा निषेध करतोय. आमदारांनी बोलताना प्लीज विचार करून बोलावं. महिला कुणाच्याही मागं लागायला, आम्ही मावळच्याच महिला आहे, तुमच्याच भगिनी आहोत आम्ही, तुमच्याच बहिणी आहोत, त्याच्यामुळे असं बोलणं खरं तर चुकीचं आहे.
त्यातल्या त्यात माझा एक प्रश्न असा आहे की त्यांचं असं स्टेटमेंट आहे की नेते त्यांच्यासोबत आहे पण त्यांच्या बायका आमच्यासोबत आहे, त्यावर तुमचं काय मत आहे?
मी तेच न मी त्याचंच विश्लेषण आता केले. नेते जरी नेते बरोबर आहेत कारण ते फिरतात, ते त्यांना मार्केटचं नॉलेज आहे, सगळं माहिती आहे, भौगोलिक परिस्थिती काय आहे, आपल्याकडे एम I D C आली आहे, वेगळे वेगळे उद्योगधंदे येतात. मग नेमकं आपल्या आपल्याला काय गरज, म्हणजे पैशांची गरज असते खरं तर प्रपंच चालवण्यासाठी. एखादी साडी किंवा एखाद्या ज्या ठिकाणी जाऊन फिरणं नसतं. महिला नुकत्याच बाहेर पडतात, ते त्यांना छोटी मोठी आमिष दाखवून तुम्ही दिशाभूल करत असाल तर तीच दिशाभूल सोडवण्यासाठी त्यांना खरं काय हे सांगण्यासाठी आम्ही सुद्धा प्रयत्न करतोय. आणि जे नेते मंडळी किंवा जे पुरुष लोक त्यांच्या मागे फिरतात ते ऑफकोर्स ते त्यांच्या बायकांना किंवा त्यांच्या घरच्यांना समजून सांगणारच आहेत ना रिअल फॅक्ट काय आहे ती. मग तुम्ही केवळ दिशाभूल करायची आणि महिलांना असं बोलायचं हे अत्यंत चुकीचं आहे.
ताई, काय सांगाल, वीस तारखेला मतदान आहे, प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे, परंतु नक्की या प्रचारामध्ये साडी मोठा म्हणजे चर्चेचा विषय, नक्की काय आहे त्या साडीचं मागचं रहस्य?
अ, नमस्कार, मी राणी संतोष म्हाळसकर. साडीचा विषय असा आहे की महिलांना साडी खूप आवडते, पण ती साडी कशा पद्धतीने तुम्ही महिलांसमोर देताय किंवा तुम्ही फक्त त्यांना एक आमिष दाखवताय, तुम्ही साडी ती त्या- त्यांना नेहमी देणार आहात का? आता स- आपण बाप्पू अण्णांचं विजन पाहिलं, जेव्हा त्यांनी फॉर्म भरण्यासाठी आले तेव्हा त्यांनी इतकं सुसंस्कृत भाषेत सांगितलं की मला तालुक्यामध्ये युपीएससी एमपीएससी झालेल्या मुली हव्या आहेत. साडी देऊन ह्या युपीएससी एमपीएससी होणाऱ्या मुली नको आहेत की ज्या आपल्या विचारावर ठाम राहिल्या पाहिजे, त्या पायावर उभ्या राहिल्या पाहिजे ते. त्यामुळं साडी हा विषय तर म्हणजे उगाचच त्याचा गवगावा न करता महिलांनी पण हा विचार केला पाहिजे की आपण कोणत्या नेतृत्वाला संधी दिली पाहिजे. बापू अण्णा इतके सुशिक्षित उमेदवार आता तालुक्याला पाहिजेत आणि खऱ्या अर्थाने महिलांची खूप प्रतिक्रिया येते प्रचार करताना की आता नक्कीच बदल हवा आहे. बा मी विद्यमान आमदारांनाही सांगू इच्छिते की तुम्ही छोट्या मोठ्यांचा छोट्या मोठ्या गोष्टींचा हे न देता, महिलांना आमिष न देता, फक्त महिला कधी शिवण क्लास घेताय तुम्ही, शिवण क्लासच्या माध्यमातून काय फक्त सहा महिने जेव्हा शिवण क्लास घेता आणि त्यानंतर बाकीच्या महिलांनी काय करायचं. तर मी सर्व महिलांना सांगू इच्छिते माझ्या माध्यमातून, आमच्या वडगावच्या माध्यमातून की आपण कोणत्याही साडीच्या ह्याला बळी न पडता नेतृत्व, बापू अण्णांचं नेतृत्व अगदी अगदी धडाडीचं आहे, आपण सर्वांनी त्यांना बहुमताने विजयी करावं.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.